ShriRam जय राम जय जय राम. आपल्या सर्व भक्तांसाठी श्री रामरक्षा जी बुधकौशिक ऋषींनी रचना केलेली आहे, त्या रामरक्षेचं मराठीत रूपांतर करण्याचा हे अल्पसा प्रयत्न आहे. मी वाचतो आहे श्री रामरक्षा मराठीत. श्री गणेशाय नमः. श्री रामरक्षा स्तोत्रम. श्री गणेशाला नमन. बुधकौशिक ऋषींचे वंदितो चरण. श्री रामरक्षा तयाने रचून भक्तांना दिली. श्री सीता शक्ती असाधारण, तयाचा किलक हनुमान. श्री रामराया होती प्रसन्न जपकर्ता स्तोत्राचा. अजान बाहू बाजू दोन, हाती धरिले धनुष्यबाण, बद्ध पद्मासनी विराजमान, पीतांबर परिधान केला. कमळ पाकळी नयन, दिसे वदन अतिप्रसन्न, डाव्या अंकी सीता सगुण, मुखकमल विलोकती. जलभरल्या मेघा समान, जयाचा दिसतसे वर्ण, सर्वालंकार दिसती शोभन, जटामंडित श्रीरामाचे. श्री रघुनाथाचे चरित्र पावन, शतकोटी श्लोकात वर्णन, एक एक अक्षरा पापहरण, महापातकांचा विलय असे. श्याम कोमल नीलवर्ण, कमलाप्रमाणे नयन, भार्या सीता सहलक्ष्मण, जटाभाराने शोभती. दुसऱ्या हाती खड्गधारण, पाठीवर शोभे धनुष्यबाण, रात्री निशाचरांचे भ्रमण, तयाचा नाश करे. अजन्मा जो सर्व व्यापक, जगाचा एकमेव संरक्षक, रामरूप धारण भूमीत अवतीर्ण झाला असे. श्रीरामाचे करावे ध्यान, पातकांचे समूळ निरसन, स्तोत्राचे नित्य पठण प्रत्येक मानवाने करावे. ShriRam रघुराजाच्या वंशात, रक्षण असावे मस्तकात, दशरथ पुत्र जो विख्यात, माझे कपाळ रक्षावे. कौसल्येचा पुत्र महान, रक्षो माझे दोन्ही नयन, विश्वामित्राचे यज्ञरक्षण, माझे नाक रक्षावे. विश्वामित्राचा प्रिय शिष्य, लक्ष्मणावर प्रेम विशेष, श्रीरामाने माझे खास मुखास रक्षावे. सकल विद्यानिधीचा अधिपती, रक्षावी जिव्हा सरस्वती, भरताचा वंदनीय अयोध्यापती, माझ्या कंठास रक्षो. दिव्य शस्त्राचे धारण, राम माझ्या खांद्याचे रक्षण, शिवधनुष्य तोडे लीला करुण, माझ्या बाहूंना रक्षो. सीतेचा प्रियपती, माझ्या हाताची गती, परशुरामाची रोखली क्रोधक्ती, हृदय माझे रक्षो. खर राक्षसांचा संहार, मध्यभाग माझे शरीर, आश्रया जांबुवंत शूर, माझी नाभी रक्षो. सुग्रीवेचा स्वामी श्रेष्ठ, रक्षावे माझ्या कटीस, हनुमंत जयाचा श्रेष्ठ भक्त, जांघेचे रक्षण करो. रघुकुलाचा दीपक, दैत्यगणांचा कुलनाशक, माझ्या मांड्या सुरक्षित रक्षो ShriRam. सागरावर केले सेतुबंधन, माझ्या गुडघ्यांचे करो रक्षण, जयाने वधिला दशानन माझ्या पोटऱ्या रक्षो. बिभीषणास राज्यलक्ष्मी दान, माझ्या दोन्ही पावलांचे त्राण, ShriRam करो रक्षण, माझे शरीर रक्षावे प्रभू. श्रीरामाचे सामर्थ्य अनंत, रामरक्षा वाचे जो नित्य, दीर्घायुष्य संपन्नता सुखात कार्यात विजयी होईल. ShriRam नामाचे रक्षण, पाताळ भूमी कपटी गण, आकाशी संचार ती दूषण नजरेस दिसत नाही. राम राम भद्र रामचंद्र, सतत श्रीरामाचे स्मरण, पापाचे नसे आवरण, सुख समाधान मोक्ष प्राप्ती. ShriRam नाम मंत्र अभिरक्षित, ताईत धारण गळ्यात, सकल सिद्धी हस्तगत तया होती. इंद्राच्या दिव्य वज्रा समान राम कवच हे असाधारण, वज्र पंजर म्हणती जाण यास सकल ऋषी. तयाची आज्ञाप्रमाण सर्वा ठिकाणी विजयाचा मान, त्याचे सदा कल्याण होत असे. श्री शंकराने केले कथन, बुध ऋषीच्या स्वप्नी जाऊन प्रातःकाळी होता जागरण तयाने लिहून ठेवली. ShriRam प्रभू कल्पवृक्ष सुंदर, त्रैलोक्यात असे मनोहर, नमन त्या श्रीचरणांवर असोत आमचे. वय सुकुमार तरुण, रूपवान अतिशय बलवान, वल्कले कृष्णाजिन, कमलनेत्र ShriRam परिधान करतो. कंदमुळाचे करी भक्षण, जितेंद्रिय तपस्वी आचरण, सकल प्राण्यांचे रक्षण करो रक रामलक्ष्मण धनुर्धारी. धनुष्यबाण घेऊन करात, अक्षय बाण भाते खांद्यात, सदैव चालो माझ्या मार्गात, रक्षण करी आकरता. अंगी कवच धारण, हाती खड्ग धनुष्य बाण, लक्ष्मणासह करे गमन, ShriRam रक्षण करो. दशरथास आनंद प्रदान, जयाचा सेवक शूर लक्ष्मण, ऐसा बलवान काकुत्स्थ कुलोत्पन्न, कौसल्यातनय रघुत्तम. वेदशास्त्राचा विद्वान, यज्ञाधिपती पुराण पुरुषोत्तम, जानकीपती वैभव संपन्न, अतुल पराक्रमी असे. श्रीरामाच्या नामाचे उच्चारण सतत जो करे स्मरण, अयोध्याधिक तया पुण्य, अश्वमेधाधिक तया पुण्य, यात संशय नाही. दुर्वे समान श्यामवर्ण, कमल नेत्र पीतांबर धारण, दिव्य ShriRam नाम उच्चारण, जन्ममरणातून मुक्त होत असे. लक्ष्मणाचा भ्राता ज्येष्ठ, सीतेचा पती रघुकुल श्रेष्ठ, काकुत्स्थ कुलोत्पन्न सद्गुण ब्राह्मणप्रिय आहेत. राजा हा धार्मिक सत्यप्रतिज्ञ, दशरथ पुत्र सावळा वर्ण, शांतमूर्ती आनंद निधान, त्याला मी वंदन करतो. तिलक शोभे भाला वृण, ShriRam रघुकुल भूषण, रावणाचे करे उद्धरण, त्या श्रीरामास वंदन असो. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे, रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम, श्रीराम राम भरताग्रज राम राम, श्रीराम राम रणकर्कश राम राम, श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीरामचंद्राच्या चरण स्मरण करे मनाने करतो नमन, श्री रामचंद्राच्या चरणांचे स्मरण मी वाणीने करतो. श्रीरामचरणी नमन, श्रीरामचंद्राचरणी शरण, श्रीरामचरणी कोटी नमन वारंवार करतो. श्रीराम माझी माता, श्रीराम माझा पिता, श्रीराम माझा स्वामी, श्रीराम माझा सखा. श्रीरामचंद्र दयावान, न जाणे दुजे अन्य, नसे माझे मन अन्य कोणा ठाई. श्रीरामाच्या उजव्या बाजूत लक्ष्मण उभी उभा साथीत, डाव्या बाजू सीता सीताकांत मारुती पुढे उभा असे. लोकांना आनंद प्रदान, रणांगणात जो धैर्यवान, कमलाप्रमाणे सुनयन, रघुवंशाधिपती चरणी शरण आलो. मनाच्या वेगाने गमन, वाऱ्याहून जो वेगवान, आपले इंद्रिय जया स्वाधीन, बुद्धिमतां वरिष्ठम हनुमानास शरण. कवितेच्या फांदीवरून गाणं, राम राम असे गुंजन, गोड अक्षरांचे करे कवन, कोकिळरूपी वाल्मिकीस नमन. आपत्ती करे निर्नाश, कुलभूषण रघुकुलनंदन श्रीमास, श्रीरामास दी संपत्ती धनमान सर्वास, त्या श्रीरामास पुन्हा पुन्हा नमन. राम रामाचे गर्जन, संसाराची बीजे जाती जळून, सुखसंपत्तीचे अर्जन, यमदूतांचे तर्जन होते. श्रीराम सदा विजयात, रमापती श्रीरामास दंडवत, राक्षस सेनेचा अंत, त्या रामाला माझा नमस्कार असो. श्रीरामाहून दुजे नसे श्रेष्ठ, मी रामाचा दास भक्त, लय हो माझे चित्त श्रीरामाच्या ठाई. श्रीराम राम त्रिवार उच्चार, मनाच्या आनंदाचा पारावार, श्री विष्णू सहस्रनामाबरोबर श्रीराम नाम आहे. इति श्री बुधकौशिक विरचित श्री सीताराम रक्षा स्तोत्र मराठीत श्री सीतारामचरणी अर्पत अर्पित नमन करे गणेशदास.